शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष तथा सचिव कृषी सेवा केंद्राचे संचालक सचिन वारकड यांनी बोधेगाव येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया या शाखेकडून दोन वर्षांपूर्वी कृषी सेवा केंद्राचा व्यवसाय करण्याकामी लोनसाठी अर्ज केला होता. त्यासाठी लागणारी कागदपत्राची पूर्तता देखील वेळोवेळी करण्यात आली होती, परंतु तुम्हाला कर्ज काढण्यासाठी पॉलिसी काढावी लागेल असं मला त्यावेळी बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर लोनसाठी लागणारी मी पॉलिसी देखील काढली होती. नंतर मी वारंवार लोन का होत नाही हे पाहण्यासाठी बँकेत चकरा मारत होतो. त्यातच या ठिकाणी काही कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्यानं मी नवीन हजर झालेल्या अधिकाऱ्यांना देखील लोन संदर्भात विचारणा केल्या असता त्यांनी मला उडवाउडवीची उत्तरं देऊन वेळोवेळी मानसिक त्रास देऊन माझी अडवणूक केली असून सदर बँक प्रशासनावर कारवाई करून मला न्याय द्यावा, अन्यथा माझं काही बरं वाईट झाल्यास याला सेंट्रल बँक प्रशासन जबाबदार राहील असं लेखी निवेदन सचिन वारकड यांनी संभाजीनगर येथील सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे रिजनल मॅनेजर तथा बोधेगाव तसेच सेंट्रल बँकेचे शाखाधिकारी यांना दिलं आहे.
मी सचिन सुरेश वारकड, राहणार बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar. मी तालुका अध्यक्ष भाजप युवा मोर्चा शेवगाव या पदावर काम करीत आहे. मी साधारण दोन वर्षापूर्वी सेंट्रल बँक ऑफ इंडिया बोधेगाव शाखेमध्ये जी एस टी लोनसाठी ॲप्लिकेशन दिले होते. सदर शाखा अधिकाऱ्यांनी माझे कागदपत्र पाहून मला तुम्हाला लोन देता येईल म्हणून सांगितले. त्यानुसार मी त्यांना सर्व कागदपत्राची पूर्तता करून दिली. त्यानंतर त्यांनी मला सांगितले की तुम्हाला जर लोन हवं असेल तर तुम्हाला पॉलिसी करावी लागेल आणि पॉलिसी जर असल्याशिवाय तुम्हाला आम्ही लोन देत नाहीत. त्यांना विचारणा केली असता त्यांनी मला सांगितले की तुमची पॉलिसी इथे बँकेकडूनच करून घेतली जाईल. त्यानुसार त्यांनी मला बँकेत बोलवले आणि टाटा पॉलिसीचे जे काही कर्मचारी होते त्यांना इथे बँकेत बोलवलं आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला बावीस हजार रुपये महिना, एकवीस हजार रुपये वर्षाला त्याचा हप्ता येईल, महिन्याचा नाही वर्षाचा हप्ता येईल. त्यानुसार मी त्यांना तयारी दर्शवली. त्यांना सांगितलं की माझं लोन ज्यावेळेस मंजूर होईल त्यावेळेस तुम्ही माझी पॉलिसीचे पैसे कट करून घ्या. ते म्हणे तुमचं लोन मंजूर झालेलं आहे. त्यामुळे मी त्यांना त्यावेळेस ती परमिशन दिली. त्यानंतर मी तब्बल एक दीड वर्ष त्या शाखेमध्ये चकरा मारत होतो. त्यातल्या काही कर्मचाऱ्यांच्या शाखा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. जे शाखा अधिकारी नवीन आले हरताडे सर, त्यांना सदर प्रोसिजर सांगितली मी का माझं लोन आजपर्यंत मंजूर झालेलं नाही आहे, माझा दुसरा हप्ता प ते पॉलिसीचा जो काही टाटाचा बँकेने मला करायला सांगितलेली आहे तर तिचा हप्ता कट होतो आहे, लोन झालेलं मंजूर नसताना दुसरा हप्ता कट होतो आहे, तुम्ही तो अकाउंटला होल्ड करा. त्यांनी सांगितलं का ती आमची नाही, माझ्या आमच्या हातात नाही आहे म्हणे, वरूनच ती प्रोसिजर केलेली आहे, तुम्ही परमिशन दिलेली आहे म्हणूनच झालेलं आहे ते.
त्यांना नंतर त्यांनी कागदपत्र पाहिल्यानंतर सांगितलं की तुमचे स्टॅम्प पूर्ण एक्सपायर झालेले आहेत म्हणून. पुन्हा त्यांनी माझ्याकडून सहा हजार रुपये किमतीचे स्टॅम्प पुन्हा नवीन घेतले, तेही मी परत नवीन दिले. वकिलाचे सर्च सर्च रिपोर्ट दिले. म्हणजे ट एकंदरीत माझा जवळपास पन्नास हजार रुपयाचं नुकसान, म्हणजे पन्नास हजार रुपयाची फसवणूक श्री सेंट्रल बँकेच्या बोधेगाव कार्यालयातून झाली असा माझा आरोप आहे. त्यानंतर मी पक्षाचा प्रतिनिधी म्हणून माझ्या लेटर पॅडवर शाखा अधिकारी फरताळे यांना निवेदन देण्यासाठी गेलो. त्या अगोदर मी क्षेत्रीय कार्यालयात गेलो. तेथील क्षेत्रीय कार्यालयातील सेंट्रल बँकेच्या अधिकाऱ्यांनी मला सांगितले की तुम्ही आमच्या स्थानिक शाखेमध्ये जाऊन तुमचं काय म्हणणं आहे ते द्या. त्यानुसार मी इथं बोधेगाव सेंट्रल बँकेमध्ये आलो. माझं काय निवेदन होतं ते मी फरताळे यांना द्यायचं होतं. मी माझ्या पक्षाच्या लेटर पॅडवर माझं म्हणणं लिहून दिलं होतं. त्यावेळी फरताळे यांनी सांगितलं, तुम्ही काय आमदार मोनिका राजळेचे नातेवाईक आहेत का? मी त्यांचा घरातला नातेवाईक आहे, काय तक्रार करायची करा तुम्ही. अशा पद्धतीने पत्रकारांसमोरच त्यांनी माझी अवहेलना केली. आत्ता फोन लावतो त्यांना, मी आमदारांना फोन करतो, मी सांगतो तू काय करणार आहे माझं. अशा पद्धतीने माझ्यावर हा काय प्रसंग ओढलेला आहे. आणि लोनच्या नावाखाली प्रायव्हेट पॉलिसी उतरून बँकेचे कर्मचारी त्याच्यामध्ये कमिशन घेत आहेत, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आज तुम्ही कुठल्याही का पॉलिसी काढण्यासाठी जर गेले तर पॉलिसीचा एक हप्ता स्वतः जी काही पॉलिसीची कंपनी किंवा जो काही प्रतिनिधी आहे तो सांगतो तुम्हाला भरू नका. म्हणजे ज्यावेळेस माझा पंचवीस हजार रुपयाचा हप्ता कट होतो आहे त्यावेळेस यांना कमिशन होतं, म्हणूनच यांना यांनी टाटाची पॉलिसी करण्याचा आग्रह घेतला. आणि आज ज्यावेळेस बँकेत गेलो, शाखा अधिकाऱ्यांना गेलो, म्हणे तुम्ही दीड वर्ष झोपले होते का? अहो ले लोकशाही आहे देशात, माणूस कधी कोणी कधीही तक्रार करू शकतो. मी आज तक्रार केली, वर्षांनी करीन, पन्नास वर्षांनी करीन, तुम्ही लोकांचा आवाज दाबू शकत नाहीत. त्यामुळं संबंधित शाखा अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याच्या आरेरावीबद्दल त्याचं निलंबित निलंबन झालंच पाहिजे. यासाठी मी शेवटपर्यंत प्रयत्न करेन. त्यासाठी काय माझ्या जीवाची आहुती जरी देता आली देण्यात आली तरी बी मी देण्यास तयार आहे. मी माझ्या ठरवलेल्या उद्दिष्टावरून.
शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख.